नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे पिंपरी आणि तसेच पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे मोशी, कांदा आहे लोकल. तर आवक सातशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे चारशे, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला नऊशे, तर जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा लोकल, तर कांदा आहे उन्हाळ. तर आवक आलेली इथे पिंपरीमध्ये अकरा क्विंटलची, कमीत कमी दर बाराशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला तेराशे पन्नास रुपये क्विंटल. जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीमध्ये जवळपास पंधराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर मित्रांनो, निर्यात बंदी खुली झाल्यामुळे कांदा दरात सुधारणा होताना बघायला मिळत आहे. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा उन्हाळा असून आवक आलेली आहे तेरा हजार आठशे अठरा क्विंटलची. तर कमीत कमी दर इथे सहाशे, सर्वसाधारण दर आहे मीडियम मीडियम कांद्यांना अकराशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत सोळाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.